नमस्कार. कधीतरी असं होतं ना की आपण अशा वळणावर येऊन थांबतो जिथे काय बरोबर आणि काय चूक हेच कळत नाही. अशा वेळी निर्णय घेणं खूप अवघड होऊन बसतं. म्हणूनच आपल्याला एका स्पष्ट फ्रेमवर्कची, एका चौकटीची गरज असते. चला तर मग आज आपण हीच नीतिमत्तेची चौकट अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. मग सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न, हे जे योग्य आणि अयोग्य आहे हे नक्की ठरवतं कोण? आपला समाज, देशाचा कायदा, धर्मग्रंथ की आपली आतली सदसद्विवेक बुद्धी? हम्म, चला याच प्रश्नाचं उत्तर शोधायला सुरुवात करूया. आणि या प्रश्नाच्या मुळाशी जाण्याआधी एक गोष्ट खूप महत्वाची आहे, ती म्हणजे नीतिमत्ता या शब्दाबद्दल आपल्या मनात जे काही गैरसमज आहेत ना, त्याआधी दूर करायला हवेत. म्हणजे बघा, नीतिमत्ता काय आहे हे समजून घेण्याचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे ती काय नाही हे आधी जाणून घेणं. अशा काही गोष्टी आहेत ज्यांना आपण अनेकदा चुकून नीतिमत्ता समजतो. यातला सगळ्यात मोठा गैरसमज म्हणजे नीतिमत्ता आणि नैतिकता या दोन्ही गोष्टी एकच आहेत. पण थांबा, तसं अजिबात नाहीये. बघा, नीतिमत्ता ही समाजाने ठरवलेली असते, समाजाने घालून दिलेले नियम. समजा एखादा डॉक्टरची व्यावसायिक नीतिमत्ता काय सांगते, तर रुग्णाची माहिती गोपनीय ठेवा. हे सामाजिक पातळीवर ठरलेलं आहे. याउलट नैतिकता ही अगदी वैयक्तिक गोष्ट आहे. म्हणजे एखाद्याला असं वाटू शकतं की काहीही झालं तरी खोटं बोलायचंच नाही. ही त्याची स्वतःची नैतिकता झाली, भले मग इतरांना ते पटेल किंवा नाही. आता दुसरी गोष्ट, नीतिमत्ता म्हणजे धर्म नाही. हो, हे खरं आहे की जगातले बहुतेक धर्म आपल्याला चांगल्या गोष्टी, उच्च नैतिक मूल्य शिकवतात. पण नीतिमत्ता ही धर्मावर अवलंबून नसते. ती सगळ्यांसाठी आहे, मग एखादी व्यक्ती धार्मिक असो किंवा नसो. तसंच नीतिमत्ता म्हणजे कायदा पण नाही. म्हणजे एखादी गोष्ट कायद्याच्या चौकटीत बसते म्हणून ती नैतिक असेलच असं नाही. याचं एक खूप मोठं उदाहरण म्हणजे गुलामगिरी. इतिहासात अनेक देशांमध्ये गुलामगिरी कायदेशीर होती, पण ती नैतिक होती का? अजिबात नाही. त्यामुळे एक चांगला कायदा हा नीतिमत्तेवर आधारित असायला हवा, पण कायदा आणि नीतिमत्ता नेहमीच हातात हात घालून चालतील असं नाही. आणि शेवटचा गैरसमज, नीतिमत्ता म्हणजे जैसा देश वैसा भेष असं वागणं नाही. म्हणजे एखाद्या संस्कृतीत एखादी प्रथा आहे म्हणून ती बरोबरच असेल असं नाही. काही सांस्कृतिक प्रथा नैतिकदृष्ट्या चुकीच्या असू शकतात. नीतिमत्ता आपल्याला नक्की काय शिकवते, तर ह्या सामाजिक नियमांना डोळे झाकून न स्वीकारता त्यांच्यावर प्रश्न विचारायला आणि त्यांचं परीक्षण करायला एक फ्रेमवर्क देते. ओके, तर आता हे सगळे गैरसमज दूर झालेत. मग प्रश्न उरतो की नीतिमत्ता म्हणजे नेमकं काय? तर हे फक्त काही नियमांची यादी नाहीये. सोप्या भाषेत सांगायचं तर माणसाची कोणती कृती योग्य आहे आणि कोणती अयोग्य याचा पद्धतशीर अभ्यास म्हणजे नीतिमत्ता. हे असे काही स्टँडर्ड्स किंवा नियम आहेत जे आपण एक समाज म्हणून आपल्यावरच लागू करतो. का तर योग्य वर्तन, योग्य निवड आणि योग्य कृतींना मार्गदर्शन करण्यासाठी, जेणेकरून आपण सगळे एकत्र मिळून अधिक चांगल्या प्रकारे जगू शकू. चला, आता या विषयाला अजून खोलवर समजून घेण्यासाठी आपण त्याच्या मूळ संरचनेकडे जाऊया.
नीतिमत्तेच्या चार मुख्य शाखा आहेत, ज्या या संपूर्ण अभ्यासाचा पाया आहेत. या चार शाखा म्हणजे वर्णनात्मक नीतिमत्ता, आदर्शवादी नीतिमत्ता, परानीतिमत्ता आणि उपयोजित नीतिमत्ता. चला, एक एक करून या सगळ्यांना थोडक्यात समजून घेऊया. पहिली आहे वर्णनात्मक नीतिमत्ता. ही शाखा म्हणजे काय आहे हे बघणारी शाखा, म्हणजे ती फक्त वर्णन करते. उदाहरणार्थ, एखादा समाजशास्त्रज्ञ हे पाहिल की वेगवेगळ्या संस्कृतीतले लोक प्रामाणिकपणाबद्दल काय विचार करतात. ही शाखा बरोबर काय किंवा चूक काय हे ठरवत बसत नाही. तिचं काम फक्त निरीक्षण करणं आहे. दुसरी शाखा आहे आदर्शवादी नीतिमत्ता. ही आहे काय असायला पाहिजे हे सांगणारी शाखा. ही आपल्याला नैतिक मानकं देते, म्हणजे आपण कसं वागायला हवं हे सांगते. आपण लहानपणापासून ऐकत आलेलो गोल्डन रूल आठवतोय की इतरांशी तसंच वागा जशी वागणूक आपल्याला त्यांच्याकडून हवी आहे. ही याच आदर्शवादी नीतिमत्तेचं एक क्लासिक उदाहरण आहे. तिसरी शाखा आहे परानीतिमत्ता. ही जरा जास्त खोलवर जाऊन विचार करते. ती विचारते की योग्य या शब्दाचा नक्की अर्थ काय, किंवा आपण जेव्हा चांगलं म्हणतो तेव्हा त्याचा अर्थ काय असतो. म्हणजे बघा, ही थेट नियम देत नाही, तर आपण जी नैतिक भाषा वापरतो ना, त्याच भाषेचा आणि तिच्या मूळ अर्थाचा अभ्यास करते. आणि चौथी शेवटची शाखा आहे उपयोजित नीतिमत्ता. ही आहे रिअल वर्ल्ड प्रॉब्लेम्स हाताळणारी शाखा. ही काय करते, तर जे काही नैतिक सिद्धांत आहेत त्यांना आपल्या खऱ्या आयुष्यातल्या वादग्रस्त मुद्द्यांवर लागू करते. जसं की गर्भपात, प्राण्यांचे हक्क किंवा इच्छामरण यासारख्या क्लिष्ट विषयांचं नैतिक विश्लेषण करणं हे या शाखेचं काम आहे. ठीक आहे, तर आता आपण नीतिमत्तेच्या शाखा समजून घेतल्या. या तक्त्यामध्ये या तिघांमधला फरक स्पष्ट दिसतोय, पण आपण एका सोप्या उदाहरणाने हे समजून घेऊया. असं समजा की मूल्य म्हणजे जेवण बनवण्यासाठी लागणारे घटक, म्हणजे प्रामाणिकपणा, दया, धैर्य हे झाले आपले घटक. आता या घटकांचा वापर करून आपण जी स्वतःची खास रेसिपी तयार करतो तो झाला आपला नैतिकतेचा वैयक्तिक कोड. आणि नीतिमत्ता म्हणजे काय, तर ते एक असं मोठं कुकबुक आहे ज्यात संपूर्ण समाजासाठी प्रमाणित रेसिपी लिहिलेल्या आहेत. आणि याच तीन गोष्टींमधून, म्हणजे आपली मूल्य, आपली वैयक्तिक नैतिकता आणि आपण ज्या सामाजिक नीतिमत्तेत जगतो, यांचा एकत्रीकरणातूनच आपलं चारित्र्य घडतं. आणि या तिन्हींमध्ये संतुलन साधणं हेच तर खरं महत्त्वाचं आहे. बरं, आत्तापर्यंतची ही सगळी चर्चा थोडी सैद्धांतिक वाटली असेल, पण या सगळ्याचा आपल्या खऱ्या आयुष्यात, विशेषतः सार्वजनिक जीवनात काय संबंध आहे हे समजून घेणं का महत्त्वाचं आहे, चला ते पाहूया. सार्वजनिक प्रशासनामध्ये म्हणजे पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये नीतिमत्ता हा तर पाठीचा कणा आहे. इथे काही मूलभूत सूत्र काम करतात. पहिलं म्हणजे जबाबदारी, म्हणजे आपल्या निर्णयांची आणि कृतींची जबाबदारी घेणं. दुसरं म्हणजे पारदर्शकता, म्हणजे कारभार लोकांसमोर स्पष्ट असावा.
तिसरा म्हणजे करुणा, विशेषतः समाजातील दुर्बल घटकांबद्दल. आणि चौथं म्हणजे न्याय, म्हणजे कोणताही भेदभाव न करता सर्वांना समान वागणूक देणं. याच तत्वांमुळे प्रशासन लोकांच्या भल्यासाठी काम करतं. याच संदर्भात युनायटेड किंगडममधील नोलन समितीचं एक विधान खूप महत्त्वाचं आहे. ते म्हणतात की सार्वजनिक पदावर बसलेल्या व्यक्तींनी निर्णय फक्त आणि फक्त जनतेच्या हितासाठी घ्यावेत, स्वतःच्या, कुटुंबाच्या किंवा मित्रांच्या फायद्यासाठी नाही. किती स्पष्ट आणि महत्त्वाचा विचार आहे हा. याचा सरळ अर्थ एकच आहे, सार्वजनिक पद हे सेवेसाठी आहे, स्वार्थासाठी नाही. सार्वजनिक जीवनासाठी सात महत्त्वाची तत्त्व सांगितली जातात, जसं की निस्वार्थता, म्हणजे फक्त जनतेच्या हिताचा विचार करणं. सचोटी, म्हणजे कोणत्याही दबावाला बळी न पडणं. वस्तुनिष्ठता, म्हणजे निर्णय फक्त गुणवत्तेवर घेणं. यासोबतच जबाबदारी, मोकळेपणा, प्रामाणिकपणा आणि नेतृत्व ही तत्त्व मिळून एका चांगल्या आणि पारदर्शक प्रशासनाचा पाया तयार करतात. हे झालं सार्वजनिक जीवनाबद्दल. पण या सगळ्याच्या मुळाशी काय आहे? तर त्या आहेत आपल्या वैश्विक मानवी मूल्य. ही अशी मूल्ये आहेत जी आपल्याला एक समाज म्हणून एकत्र बांधून ठेवतात. सत्य, प्रेम आणि काळजी, शांती, जबाबदारी आणि न्याय ही अशी काही मूलभूत मानवी मूल्य आहेत जी कोणत्याही देशाच्या, संस्कृतीच्या किंवा काळाच्या पलीकडची आहेत. हे केवळ शब्द नाहीत, तर एका चांगल्या समाजाचा आणि चांगल्या आयुष्याचा आधारस्तंभ आहेत. जेव्हा आपण संभ्रमात असतो, तेव्हा हीच मूल्य आपल्याला योग्य मार्ग दाखवतात.